नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील लोकसभा तसेच विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. लोकसभा निवडणूक 2024 या निवडणुकीचा निकाल अलीकडेच 2-3 दिवसापूर्वी लागला आणि या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीला फार मोठ्या प्रमाणावरती यश मिळालेलं आपल्याला दिसून येते, तर महायुतीचं मोठं नुकसान या निवडणुकीत झालेलं दिसून येते. मागील लेक्चरमध्ये आपण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र ह्या विभागाचा आढावा घेतला होता. आजच्या व्याख्यानात आपण कोकण या विभागाचा आढावा घेणार आहोत. कोकण विभागामध्ये एकूण 6 लोकसभा मतदारसंघ येतात आणि या 6 लोकसभा मतदारसंघापैकी 2019च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीने 5 जागा जिंकल्या होत्या, तर महाआघाडीने 1 जागा जिंकली होती. आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत देखील 5 जागा ह्या महायुतीने जिंकलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीने 1 जागा जिंकलेली आहे. महाराष्ट्रातील सर्व विभागापैकी कोकण विभागात महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात यश मिळू शकलं नाही 2024च्या लोकसभा निवडणुकीत आणि विशेष करून महाविकास आघाडीच्या 5 जागा या शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे होत्या आणि 1 जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने लढवली होती महाविकास आघाडीकडून आणि त्याचं नुकसान मोठ्या प्रमाणावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला झालेलं दिसून येत आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत या विभागातून रायगडची जागा सुनील तटकरे यांनी जिंकली होती आणि सुनील तटकरे तेव्हा महाआघाडी बरोबर होते. तर 2024च्या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांनी रायगडची जागा कायम ठेवली, परंतु ते महायुतीकडून असल्या कारणाने महायुतीच्या 5 आणि महाविकास आघाडीची 1 जागा भिवंडीची सुरेश म्हात्रे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या उमेदवाराने जिंकली. आता याविषयी अधिक सविस्तर आपण सर्व लोकसभा मतदारसंघ या कोकण विभागात जे येतात त्या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. आता या कोकण विभागामध्ये पहिला लोकसभा मतदारसंघ पालघर लोकसभा मतदारसंघ. या पालघर लोकसभा मतदारसंघात 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे राजेंद्र गावित हे विजयी झाले होते. त्यांनी 88,883 मताच्या मताधिक्याने बहुजन विकास आघाडीच्या बळीराम जाधव यांचा पराभव केला होता. आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भारती कांबडी यांना उमेदवारी देण्यात आली होती. तर महायुतीकडून हेमंत सावरा, माजी मंत्री विष्णू सावरा यांचे पुत्र हेमंत सावरा यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिली होती महायुतीकडून. आणि या निवडणुकीमध्ये महायुतीचे भाजपचे उमेदवार हेमंत सावरा यांनी भारती कांबळे यांचा 1,83,306 मताच्या मताधिक्याने पराभव केला. या पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये बहुजन विकास आघाडीचं मोठं मतदान असल्या कारणाने बहुजन विकास आघाडीचे उमेदवार देखील या 2024च्या लोकसभा निवडणुकीत या पालघर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक रिंगणात होते. आणि बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांना 2,54,517 मतं मिळाली. आणि या मतदारसंघात तिरंगी लढत झाल्या कारणाने त्याचा फायदा भाजपचे महायुतीचे उमेदवार हेमंत सावरा यांना झाला आणि ते विजयी झाले. चौथ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मिळाली होती. या पालघर लोकसभा मतदारसंघानंतर पुढील लोकसभा मतदारसंघ भिवंडी लोकसभा मतदारसंघ. या भिवंडी लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार कपिल पाटील हे विजयी झाले होते. त्यांनी 1,56,329 मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे सुरेश तावरे यांचा पराभव केला होता.
2024च्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाला सोडण्यात आली होती, तर महायुतीकडून भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांना पुन्हा संधी देण्यात आली होती. या 2024च्या लोकसभा निवडणुकीत सुरेश म्हात्रे, बाळ्यामामा म्हात्रे यांनी भाजपचे कपिल पाटील यांचा 66,121 मताच्या मताधिक्याने पराभव केला. तिसऱ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार निलेश सांबरे आणि चौथ्या क्रमांकावर न्यू राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवार होते. या 2024च्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवारांना महाराष्ट्रातील काही लोकसभा मतदारसंघामध्ये ट्रम्पेट, ज्याला आपण बोली भाषेत पिपाणी असं म्हणतो, तर तिचा उच्चार मराठी अर्थ तुतारी असा असल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची मतं ही या अपक्ष उमेदवाराकडे गेलेली दिसून येतात आणि त्याचा देखील नुकसान या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला झालेलं दिसून येत आहे. तरी देखील बाळ्यामामा म्हात्रे, सुरेश म्हात्रे हे या मतदारसंघातून विजयी झाले. या मतदारसंघातून महायुतीमधीलच काही आमदार नाराज असल्याचा फटका कपिल पाटील यांना बसला आहे अशी चर्चा आहे. त्यात किसन कथोरे यांचं नाव जास्त प्रमाणात घेतलं जाते. पुढील लोकसभा मतदारसंघ कल्याण. कल्याण लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे श्रीकांत शिंदे हे विजयी झाले होते. त्यांनी 3,44,343 मताच्या मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबाजी पाटील यांचा पराभव केला होता. 2024च्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा महायुतीकडून श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आणि महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वैशाली दरेकर राणे यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि या निवडणुकीत श्रीकांत शिंदे यांनी 2,09,144 मताच्या मताधिक्याने वैशाली दरेकर यांचा पराभव केला. श्रीकांत शिंदे यांचं 2019च्या निवडणुकीच्या तुलनेत 2024ला मताधिक्य कमी झालेलं दिसून येते.
वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती, तर बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं या निवडणुकीत मिळालेली दिसून येतात. ठाणे लोकसभा मतदारसंघ. ठाणे लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे राजन विचारे हे विजयी झाले होते. त्यांना 4,12,145 मताच्या मताधिक्याने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आनंद परांजपे यांचा पराभव केला होता. 2024च्या लोकसभा निवडणुकीत एकनिष्ठ असणारे राजन विचारे यांना महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून पुन्हा उमेदवारी देण्यात आली, तर महायुतीकडून शिवसेनेचे नरेश म्हस्के यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि या निवडणुकीत महायुतीचे नरेश म्हस्के यांनी राजन विचारे यांचा 2,17,011 मताच्या मताधिक्याने पराभव केला. मागच्या निवडणुकीत 2019च्या जे आनंद परांजपे हे आघाडीकडून होते, परंतु 2024च्या लोकसभा निवडणुकीत आनंद परांजपे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाबरोबर असल्या कारणाने त्यांची पूर्ण ताकद ही महायुतीबरोबर होती आणि त्याचबरोबर भाजपचं मोठं संघटन कौशल्य देखील महायुतीच्या उमेदवाराबरोबर असल्या कारणाने, तसेच ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांचं मोठं वर्चस्व असल्या कारणाने महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा विजय झाला आणि त्यांनी महाविकास आघाडीचे राजन विचारे यांचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाचे मत हे बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला आणि चौथ्या क्रमांकाची मतं हे अपक्ष उमेदवाराला मिळाली आहेत. यापुढील लोकसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे विनायक राऊत हे विजयी झाले होते. 1,78,322 मताच्या मताधिक्याने विनायक राऊत यांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे निलेश राणे यांचा पराभव केला होता.
एकनिष्ठ असल्या कारणाने विनायक राऊत यांना महाविकास आघाडीकडून पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली होती, तर महायुतीकडून भाजपचे उमेदवार नारायण राणे यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि नारायण राणे यांनी विनायक राऊत यांचा 47,858 मताच्या मताधिक्याने या निवडणुकीत पराभव केला. अपक्ष उमेदवार विनायक राऊत या नावानेच अपक्षांनी अर्ज दाखल केला होता. ही परंपरा मोठ्या प्रमाणावरती रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये दिसून येते की त्याच नावाची सेम नावाची उमेदवार उभे केले तर त्याचा फटका त्या जो प्रमुख निवडणूक लढतीत उमेदवार आहे त्याला नक्कीच होतो, असं एक मागील काही निवडणुकांमधून दिसून आलं. आणि ह्या अपक्ष उमेदवाराने देखील विनायक राऊत यांनी 15,826 मतं घेतली आणि त्याचा फटका देखील कुठेतरी विनायक राऊत महाविकास आघाडीचे यांना झालेला दिसून येतो. चौथ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली आहेत. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मतं कमी मिळालेले दिसून येतात. काही ठिकाणी चौथ्या क्रमांकावर, काही ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावर अशी मतं, जी की 2019च्या लोकसभा निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकावर असताना या निवडणुकीत मतं कमी झालेली दिसून येतात. संविधान धोक्यात आहे अशा प्रचारामुळं जे दलित मतदान आहे ते मोठ्या प्रमाणावरती महाविकास आघाडीकडे ट्रान्सफर झालेलं दिसून येत आहे. त्याचबरोबर मागील लेक्चरमध्ये पण आपण बघितलं होतं की MIM पक्षाला मुस्लिम मतदान संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ सोडला तर हे MIMने एकूण 4 उमेदवार दिले होते महाराष्ट्रामध्ये, परंतु बाकी उमेदवारांना फार कमी मतं मिळाले दिसून येतात आणि ही मुस्लिम मतं सर्व महाविकास आघाडीकडे ट्रान्सफर झाली आणि महाविकास आघाडीला त्याचा मोठा फायदा झालेला दिसून येतो. परंतु कोकण विभागामध्ये महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं दिसून येते. रायगड लोकसभा मतदारसंघ. रायगड लोकसभा मतदारसंघात 2019च्या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजयी झाले होते. त्यांनी 31,468 मताच्या मताधिक्याने शिवसेनेचे उमेदवार अनंत गीते यांचा पराभव केला होता.
2024च्या लोकसभा निवडणुकीत या रायगड लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून पुन्हा सुनील तटकरे यांनाच उमेदवारी देण्यात आली, तर महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आनंद गीते यांना उमेदवारी देण्यात आली होती. आणि या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे यांनी आनंद गीते यांचा 82,784 मताच्या मताधिक्याने पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला आणि चौथ्या क्रमांकाची मतं ही अपक्ष उमेदवाराला मिळाली होती. या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे यांनी आपले मतदार कायम ठेवण्यात यश मिळालं आहे त्यांना. मागील निवडणुकीत ते महाआघाडीकडून तर या निवडणुकीमध्ये 2024च्या महायुतीकडून निवडणूक लढले, परंतु अलिबाग या ठिकाणी असणारं मुस्लिम मतदान त्यांना कायम ठेवण्यात सुनील तटकरे यांना यश आलं. त्याचबरोबर धैर्यशील पाटील जे की शेकापचे, त्यांनी अलीकडेच भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि शेकापाची मतं देखील सुनील तटकरे यांच्याकडे आकर्षित करण्यात त्यांना यश आलं आणि एकूणच त्यांचा या मतदारसंघातून विजय झाला. तर अशा प्रकारे आपण या कोकण विभागातील 6 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण आणखी उर्वरित जे विभाग आहेत, मुंबई आणि विदर्भ या विभागांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.